नमस्कार. स्वरा खरोटे या वयाच्या 14व्या वर्षी महाराष्ट्रात नव्हे तर भारतात प्रथम क्रमांक मिळवत त्यांनी प्रेझेंट शोमध्ये भारतात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. अवघ्या 14व्या वर्षी यशाचे शिखर गाठत या मुलीने आपले फॅशन शो असेल, प्रेझेंट शो असेल, या अनेक जे प्रेझेंटेशन असतात त्यामध्ये सहभाग नोंदवत आज एक प्रथम क्रमांकाचं मानांकन मिळवून त्यामध्ये सहभाग नोंदवला आहे. आपल्याशी बोलण्यासाठी स्वरा खरोटे या आहे. नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगशील, तुला या शोमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आहे, काय सांगशील?
पहिले तर मी शोला गेली होती. दिल्ली NCRमध्ये हा शो झाला होता. माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. मला खूप नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या त्या शोमधून. नवीन लोकांना भेटली मी. मला स्टेजवर जायचा कॉन्फिडन्स मिळाला. लोकांशी कसं बोलायचं, कसं आपल्या स्वतःला मेंटेन ठेवायचं, कॉन्फिडन्स कसा बिल्ड करायचा स्वतःमध्ये, हे सगळं मला कळालं. त्याच्या आधी म्हणजे मी असं खूप स्टेज फिअर वगैरे होता, तर तो माझा दूर झाला त्या शोमुळे.
या अगोदर कुठे कुठे सहभाग नोंदवला होता तू?
याच्या आधी माझा पहिला शो होता आविष्कार सीझन 3चा. मी टीन मिस नाशिकसाठी अप्लाय केलं होतं. मला मिस मोस्ट कॉन्फिडन्सचं सबटायटल मिळालं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी 1-2 लोकल शोज केले होते आणि त्याच्यानंतर सोनी पैठणीचा रनवे केला होता मी आणि मग आता दिल्ली NCRचा शो.
तुला यामध्ये कोणी सहभाग नोंदवण्यासाठी अथवा याच्यात सहभागी घेण्यासाठी कोणी मार्गदर्शन केले?
मी तर म्हणजे सेल्फ बिल्ड मॉडेल आहे असं म्हणायला प्रेफर करेल, कारण की आता मी जेव्हा फर्स्ट टाईम शो केला, तेव्हा मला Instagramवरून मला कळालं होतं त्या शोबद्दल. मग मी अप्लाय केला होता ऑडिशन्स वगैरे देऊन. मग त्याच्यानंतर म्हणजे एकदा अप्लाय केल्यावर मग शोजच्या ऑफर्स वगैरे येत गेले. मग तसंच कंटिन्यू झालं.
तसंच कंटिन्यू केलं.
येस.
आता यापुढे काय अपेक्षा आहे, काय करायची इच्छा आहे तुझी?
ह्यापुढे मी माझ्या भारताला अजून मोठ्या प्लॅटफॉर्म्सवर प्रेझेंट करेल अशी माझी इच्छा आहे. भारताला, महाराष्ट्राला.
भारताचं नेतृत्व त्या प्लॅटफॉर्मवरती प्रेझेंट शोसाठी करण्याची तुझी इच्छा आहे.
हो, हो.
यामध्ये तुला कुटुंबाचा कसं मार्गदर्शन आहे, पाठिंबा आहे, काय सांगशील?
माझी आई मला खूप मोठा सपोर्ट आहे. तिच्याविना मी काहीच नाही आहे. मी आत्ता तुमच्यासमोर बसली आहे. मी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन आली, मी जिंकून आली. तिच्याविना हे काहीच झालं नसतं. तिचा मला खूप सपोर्ट आहे. तिने मला सपोर्ट केलं. तिने माझ्यामध्ये मला कधीच असं हे नाही होऊ दिलं, कमी नाही वाटू दिली कसलीच कोणत्याच गोष्टीची. तिचं खूप इन्स्पिरेशन आहे मला.
तू अवघ्या वयाच्या 14व्या वर्षीच या शोमध्ये पोचली, प्रथम क्रमांक देखील मिळवला. तुझ्या या यशाबद्दल तुझ्या कुटुंबियांना आनंद नक्कीच व्यक्त करण्यात आनंद झालाच आहे, परंतु Nashik जिल्ह्यातून काय प्रतिक्रिया व्यक्त झाल्या तुझ्याबद्दल?
हो. पहिले तर माझे घरचे, त्यांना म्हणजे खूप जास्त प्राऊड फील होत आहे माझ्याबद्दल. ते खूप जास्त एक्सायटेड होते. दुसऱ्या नंबरला बघितलं तर माझे शाळेमध्ये माझ्या प्रिन्सिपल मॅम, माझे सर, त्यांनी मला खूप माझे खूप कौतुक केले.
तुला यामध्ये महत्त्वाचं मार्गदर्शन कोणी गायडन्स केले?
ॲक्चुअली एक मेकअप आर्टिस्ट आहेत वरिंदर कौर म्हणून. म्हणजे मी त्यांना आधीपासून ओळखायची. त्यांच्या लाईक त्या पण तिकडे होत्या, तर मग त्यांनी मला लाईक खूप गाईड केलं आहे की कोणत्या शोला कसं जायचं वगैरे, म्हणजे त्यांचं पण खूप मला गायडन्स मिळालं होतं. आणि अजून नाशिकमध्ये तर तुम्ही विचारलं तर मला एका शोमध्ये लोकल लेवलचा शो होता मिस श्रावण क्वीनचा, त्याच्यामध्ये ॲज अ जज म्हणून पण मला इन्व्हाइट केलं गेलं होतं माझ्या टायटलमुळे.
हे मानांकन मिळालं, त्या शोमध्ये तुझ्याबरोबर किती स्पर्धक सहभागी होते?
माझ्या कॅटेगरीमध्ये टीनेजमध्ये 15 to 20 पर्यंत होते. बाकी मिसेसमध्ये वेगळे-वेगळे होते.
यामध्ये काय क्रायटेरिया असतो, काय प्रेझेंटेशन असतं आणि काय करावं लागतं?
पेजंटसाठी जर आपण बघितलं तर असा फिक्स्ड क्रायटेरिया काहीच नसतो जसा रनवेमध्ये असतो. पण आपलं एजनुसार असतं. जसं की आता मी 18च्या अंडर आहे, तर जे 13 to 18मध्ये किंवा 12 to 18मध्ये असतात त्यांना टीनेजच्या कॅटेगरीमध्ये टाकलं जातं. जे 18+ असतात ते मिसमध्ये असतात आणि लाईक मॅरिड वुमन्स वगैरे असतात त्या मिसेसमध्ये येतात. अजून क्रायटेरिया एवढाच असतो की आपण आपल्या स्वतःला किंवा आपल्या स्टेटला, सिटीला तिकडे जाऊन प्रेझेंट करतो. तर मग आपण आपलं डिसिप्लिन बघितलं जातं. आपण क्वेश्चन्सला कसं आन्सर करतोय, आपण आपल्याला कसं इंट्रोड्यूस करतोय, बस तेवढंच बघितलं जातं. आणि आपली वॉक, आपलं स्माईल कशी आहे वॉकला, आपण पोज कसे देतोय वगैरे त्याच्यावरून जजिंग केलं जातं.
तू तुला प्रेझेंट करते, तू काय फील करते, म्हणजे काय तुला अनुभव काय सांगशील?
माझा अनुभव म्हणजे मी माझ्या स्वतःला ऑफकोर्स त्या प्लॅटफॉर्मवर प्रेझेंट करते, पण माझ्या स्वतःसोबत मी माझ्या नाशिकला, मी माझ्या महाराष्ट्राला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर प्रेझेंट केलं. म्हणजे मी कधी असा विचार केला पण नव्हता, की मी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्राला जाऊन रिप्रेझेंट करेल. तो तो एक्सपिरियन्स खूप चांगला होता माझ्यासाठी आणि मी माझ्या महाराष्ट्राला, माझ्या नाशिकला जिंकवून आली, त्याच्यावर मला खूप प्राउड फील होतंय, की मी हे करू शकली माझ्या स्टेटसाठी.
भविष्यात काय करायचा निर्णय आहे तुझा?
भविष्यात तर मी माझे एज्युकेशन तर आत्ता चालूच आहे, ते कंटिन्यू करेल आणि मॉडलिंगमध्ये माझी इच्छा आहे, की मी माझ्या नाशिकला, महाराष्ट्राला, भारताला अजून मोठ्या प्लॅटफॉर्मवर मी प्रेझेंट करू. जसे मिस युनिव्हर्स झालं, मिस वर्ल्ड, मिस अर्थ अशा प्लॅटफॉर्मवर मी माझ्या नाशिकला रिप्रेझेंट करेल.
नाशिकमधून रिप्रेझेंट करण्याची तुझी इच्छा आहे.
हो.
नक्कीच आता यामध्ये तू सहभाग पुढे नोंदवणारच आहे, तुझा यश देखील तुला मिळाला आहे, परंतु तू एक मुलगी आहे आणि एक कुटुंबातून तू इतक्या दूर जाऊन सहभाग नोंदवला.
हं, हं.
सध्याची परिस्थिती बघता तुझ्या आईने, तुझ्या भावांनी कसा याला पाठिंबा दिला त्यावेळेस? प्रथम काय सांगशील अनुभव त्यावेळेसचा?
अच्छा, तेव्हा. म्हणजे मी माझा स्टार्टिंगचा जो पहिला शो होता, तेव्हा मी असंच ऑनलाईन बघितलं होतं. मी माझ्या मम्मीला बोलली, की असं-असं आहे, मी देऊ का ऑडिशन? म्हणजे ती एवढी सपोर्टिव्ह, म्हणजे तिला काहीच इश्यू नव्हता. म्हणे काही विषय नाही, तू देऊ शकते ऑडिशन असं. मग माझी तेव्हापासून सुरुवात झाली आणि आता दिल्लीला पण जायचं होतं, त्यांचा मला खूप सपोर्ट होता. लाईक माझी आई आणि माझा भाऊ, ते दोघं माझ्यासोबत होते कंटिन्यू आणि त्यांनी मला सपोर्ट केलं. माझ्या प्रॅक्टिस सेशनमध्ये सुद्धा ते यायचे मला बघायला. अजून जेव्हा मी माझा पहिला शो होता, तेव्हा लाईक मी खूप अशी नर्व्हस होती, की मी काय करेल स्टेजवर, मी नीट बोलेल, नाही बोलणार, माझी वॉक कशी राहील. पण त्यांनी मला तसं फील नाही करू दिलं. त्यांनी मला खूप जास्त असं कॉन्फिडंट फील करवलं. त्यांनी मला सपोर्ट केला. त्यांनी असं हे केलं, बोलले माझ्यासोबत, कम्फर्ट केलं मला माझ्या हार्ड टाईम्समध्ये.
नक्कीच सध्याचं युग हे फॅशनचं युग आहे आणि फॅशनमध्ये नक्कीच तुझं करिअर आहे.
हं, हं, हं.
भविष्यामध्ये तुला एक सुवर्ण संधी इंटरनॅशनल लेवलला मिळाली तर काय सांगशील याबाबत?
मला तर खूप आनंद होईल. पहिले तर मला अशी अपॉर्च्युनिटी मिळाल्यावर. मी ऑफकोर्स त्याच्यापुढे एनरोल करेल मला स्वतःला.
या स्पर्धेमध्ये तुझा प्रथम क्रमांक भारतातून आला, तर तुला यामध्ये काय बक्षीस मिळालं?
मला त्यांनी क्राउन दिला, लाईक डायमंडचा क्राउन असतो तो दिला. मला एक विनरची ट्रॉफी दिली. त्यांनी मला त्यांचं ब्रँड अँबॅसेडर म्हणून पण माझी निवड केली, तर मला त्याची पण एक ट्रॉफी दिली. विनरचा सॅश दिला. अजून फोटोशूट वगैरे आमचे झाले. आमचं जेव्हा ग्रूमिंग होतं, आमच्या शोच्या आधी आमचे फोटोशूट झाले.
यामध्ये तुला ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुझी निवड झालेली आहे, त्यामध्ये काय असणार आहे तुझं?
ज्या PU production आहे त्यांच्या ओनर आहेत PU ma'am, तर मी त्यांच्या प्रोडक्शनची ब्रँड अँबॅसेडर आहे. तर मला त्यांच्याकडून आत्ता अपकमिंग एक अल्बम साँग मिळणार आहे. अजून तर काही रिव्हील करू नाही शकत मी, पण अजून पण त्यांच्याकडून ते काम देतील मला. असं या इंडस्ट्रीमध्ये मूव्हीज, सीरीज झाले, अल्बम साँग झालं, अशा टाईप. आरती मॅम, आरती कपूर मॅमचा शो होता. She is the best. म्हणजे त्यांनी खूप हे केलं. माझा एक तर पहिला शो होता आणि त्यांनी ग्रूमिंगमध्ये वगैरे ज्या आमच्या कोच होत्या त्यांनी पण खूप असं हे ते असं डिमोटिवेट नाही केलं त्यांनी, की नाही तू नाही करू शकणार. त्यांनी प्रॅक्टिस करवून घेतली आणि त्यांनी म्हणजे असं असतं ना, की लाईक कॉन्फिडन्स दिला, की तू करू शकतेस म्हणून. मग माझं तेव्हाचा शो झाला. मग त्याच्यानंतर मला असं कोणी सांगितलं नाही, की तू करू शकते या फील्डमध्ये. मी माझं स्वतःच हे केलं, की म्हणजे मी ट्राय करून बघत होती ना तेव्हा, की मग मला होतंय की नाही माझ्याकडून. पण मला असं वाटलं, की मी एज्युकेशनल फील्डपेक्षा जास्त सुटेबल त्या फील्डमध्ये आहे.
एज्युकेशनपेक्षा तुला प्रेझेंटेशन असेल, फॅशन शो असेल, ॲक्टिंग असेल, याच्यामध्ये तुला रस जास्त वाटतो.
हां. त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे.
नक्कीच. आपल्यासोबत स्वरा खरोटे होत्या. अवघ्या 14व्या वयाच्या वर्षामध्ये त्यांनी भारतामध्ये प्रथम प्रथम क्रमांक मिळवला आहे. प्रेझेंटेशन करत असताना त्यांना अनेक अनुभव आले. आईचा तसेच कुटुंबाचा देखील तितकाच पाठिंबा होता. परंतु सर्व करत असताना कुठेही मागे न डगमगता या मुलीने आपलं प्रेझेंटेशन देत आपला प्रथम क्रमांक मिळवला आहे. यापुढे देखील तिला अनेक संध्या आहे. तिला ब्रँड अँबॅसिडर म्हणून काम करण्याची देखील संधी मिळालेली आहे. यापुढे ती नक्कीच प्रगती करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि महाराष्ट्र नव्हे, नाशिक जिल्हा नव्हे तर भारताचं नाव मोठं करण्याची तिची इच्छा आहे.